नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत बोईर मासा पकडायला. म्हणजे पकडायला नाही, पागी आलेत ते आता त्यांना पागीत करताना बोईर मासा भेटला तर बघूया, दाखवतो तुम्हाला मी. पण बरेचसे पागी आहेत, सकाळी होते, आता बारीक शेडी वगैरे, छोटी म्हणजे मच्छी, तिला शेडी बोलतात इकडे काही ठिकाणी, काही ठिकाणी मोठे व्हायला बोईर बोलतात, पिल्लूच बोलतात. असे मासे ह्या पावसाळी जेव्हा होड्या जात नाही तेव्हा पकडण्याची मजा खूप असते आणि टेस्टी असते, खूप टेस्टी असते. एकदा खाऊन बघा ही लोकल मच्छी बोईर मासा. चला तर मग आपण जाऊया बोईर मासा पकडायला. पकडायला म्हणजे परत एकदा त्यांच्याबरोबर बघायला. चला. पाग टाकतोय, पाग टाकला नाही. अशी मच्छीमारी केली जाते इथे समुद्राच्या किनारी, कारण का या तुफानातून होड्या जात नाही आतमध्ये, मग पाग घेऊन इथं पागील केली जाते. हा रोजच हा असा मच्छीमारांचा व्यवसाय असतो हा. हा बघा एक चाललाय. त्या पागाची किंमत 3000च्या आसपास असते. पाग बनवायला 3000 रुपये खर्च येतो. 2-4 दिवसात पाग तयार होतो. बनवला तर एका दिवसात पण बनवतात ते लोक. तर बघा बोईर झाला, बघा बोईर पागला नाही एकान. हा बघा तिथे काय भेटतंय काय, आता पाण्यात डुबकी मारलं नाही. हे बुरोंडीतली माणसं आहेत, आज लाडघर बीचला पागायला आलेले आहेत. बघूया बघूया आपण, शेडी भेटले, शेडी भेटले तुला पागात. हा हो ना, शेडी आहेत.
आलेला
2 4 बोईर भेटला असता मस्त मजा आली असती.
काय समजत नाही.
भारी मासे बघा बघा, हे बघा मासे बघा, हे बघा कसे शेडी. हा मासा खायला यायचा कोकणात, पावसात हा मासा भेटतो लोकल लोकांकडे. भोईर भेटला?
ही बघ.
ठीक आहे. ही किती रुपयाची घेतली?
100ची.
ते आता मला 100चीच काय, पण व्यवस्थित काय आता. आणि ही लेग पण टाक जरा, बघू दे कशी होते ती.
दोन भोईर आहे.
नाही देत ते.
का नाही? दाखव भोईर, दाखव जरा.
त्याला ते हे ना,
आपण घेणार कशात ती?
जर बा 100 असेल ना 100.
मी देतो तुला.
100. हा?
मी देतो 100.
चल, हा, घे. ये.
दोन भोयरा भेटली, एका भागात भेटली.
अरे ते राहणार नाही.
पाग उडव, शेडी बघतोय. हा. सकाळी आलास का कधी आलास तू?
मी आता संध्याकाळी 2, 2:30 वाजता आला.
2:30 वाजता. हे पागी असा पाग टाकायला लागतो आणि याच्यात मासे येतात. अशोकच बाय त्यावेळी सकाळपासून इकडेच आहे ते.
घरी येऊन झालं.
हा?
500 रुपये.
500 रुपयाला एक. घ्यायचंय का तुला? ब 500 रुपये. इथं मच्छी भेटत नाही, या टायमात मच्छी भेटत नाही.
नाही भेटत ना.
मग हे असेच पागायला येतात, मग यांच्याकडनं मच्छी घ्यायला लागते आपल्याला, फ्रेश मच्छी पण आणि सुरमई पॉपलेटपेक्षा टेस्टी.
एक नंबर.
घ्यायची आहे का तुला? नाही ना? चल ठीक आहे.